नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेऊया युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट झालेल्या मराठा मिलिटरी लँडस्केपच्या 12 किल्ल्यांपैकी महत्वाच्या असणाऱ्या एका किल्ल्याला. हा किल्ला फक्त एक किल्ला नाहीये, तर स्वराज्याचं हृदयस्पंदन आहे. बरोबर ओळखलं, आपण बोलतोय रायगडाबद्दल. आधी रायरीचा किल्ला म्हणून ओळखला जाणारा रायगड आदिलशाही सरदार चंद्रराव मोरे यांच्या ताब्यामध्ये होता. नंतर महाराजांनी त्याचा स्वराज्यामध्ये समावेश करून घेतला आणि त्याचं बांधकाम पूर्ण केलं. मित्रांनो, 2700 फूट इतकी उंचीची त्याची नैसर्गिक भिंत ही शत्रूच्या तोफगोळ्यांनीही भेदली जाऊ शकत नाही. येथे असणारा महादरवाजा इतका अभेद्य आहे की त्याची रचना गोमुखासारखी केलेली असून तो उघडण्यासाठी 20 ते 25 मावळे लागत होते. मित्रांनो, रायगडावरती आपल्याला बघायला मिळतो तो नगारखाना, ज्याच्या घंटानादाने रायगडाचं जीवन भल्या पहाटे सुरू होत होतं. येथेच आपल्याला बघायला मिळतं ते जगदीश्वराचं मंदिर, जे महाराजांच्या धार्मिक श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. मित्रांनो, येथे आहे टकमक टोक, जेथे अपराध्यांना भीषण शिक्षा केल्या जायच्या. येथे उपलब्ध असणारा हत्ती तलाव, जो हत्तींना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देतो आणि पाण्याचा चांगला स्रोत म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, रायगडावरनं 360 डिग्रीमध्ये शत्रूवरती नजर ठेवली जात होती. व्यापारावरतीही नियंत्रण ठेवलं जात होतं. निकोलस ग्रिमाल्डी नावाचा एक युरोपीय प्रवासी सांगतो की संपूर्ण आशियामध्ये इतका भव्य, दिव्य आणि श्रीमंत डोंगरी किल्ला आपल्याला बघायला मिळत नाही. आपली अस्मिता असणाऱ्या रायगडाबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट्स करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी आम्हाला फॉलो आणि व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.